चला, आपण सर्व आपल्या देशाचा वारसा पुढे साजरा करूया आणि स्वातंत्र्यासाठी बलिदान करणाऱ्या आहुतींचं स्मरण करूया. मी हेमांगी राजेंद्र चौधरी, माजी नगराध्यक्ष, सावदेवासीय तथा सावद्याबाहेरील सर्व नागरिकांना, जनतेला, महिलांना, बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. तसंच सर्व सावद्यातील स्वातंत्र्यवीरांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसंच सावद्यातील सर्व पत्रकार आणि खानदेश दर्पणच्या सर्व टीमला माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Shri Sai Dairy and Cold Drinks, State बँकजवळ, सावदा. आमच्याकडे सर्व प्रकारचे अमर कंपनीचे दूध, दही, ताक, पनीर, तूप, पेढा, श्रीखंड, आम्रखंड होलसेल आणि रिटेल दरामध्ये मिळेल. तसेच बिसलरी कोल्ड्रिंक होलसेल मिळेल. संपर्क: Shri Sai Dairy and Cold Drink, Savda. Mobile number 8412852981. Shri Sai Dairy and Cold Drinks, State बँकजवळ, सावदा. आमच्याकडे सर्व प्रकारचे अमर कंपनीचे दूध, दही, ताक, पनीर, तूप, पेढा, श्रीखंड, आम्रखंड होलसेल आणि रिटेल दरामध्ये मिळेल. तसेच बिसलरी कोल्ड्रिंक होलसेल मिळेल. संपर्क: Shri Sai Dairy and Cold Drink, Savda. Mobile number 8412852981.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.